मला एकच विचारायचं आहे त्यांना जाऊन की असं कसं वाटते, आता तुम्हाला कसं वाटते?
तुम्ही स्वतः जाणार आहात का? कधी जाणार आहात नेमकं?
हां, नाही, मी स्वतः जाणार आहे माझे वकील सोबत.
तुम्ही स्वतः जाणार आहात का आणि कधी जाणार आहात नेमकं?
आठवले आठवलेने त्यांना खूप त्यांची जगह दाखवलेली आहे, क्योंकि कितीही जरी केला तो जे आतून जितके लोक आहे आणि मी आतून जितके लोक आहे ते कुठे ना कुठे वाल्मिक कराडचे क्रिएट केलेले आहे. हे गुंड गँग जे आहे वाल्मिक कराडने त्यांना निर्माण केलेला आहे युवकांना. तो आज ते लोकही ज्यांना त्यांनी निर्माण केला ते लोक त्यांना त्यांची जगह दाखवत आहे. आणि मी तो वाल्मिक कराडना भेटण्यासाठी पण जाणार आहे जेलमध्ये. कशाला? त्यांना मला विचारायचं आहे, आज बत्तीसशे लोकांवरती कमी ते कमी, जास्त आकडा होऊ शकते पण कमी ते कमी बत्तीसशे बीडचे गोर गरीब लोकांवरती, ज्याच्यामध्ये मी पण आहे, कमी ते कमी खोटे केसमध्ये बीड जेलची हवा खालावली आहे आणि त्याच्यामध्ये आज तो आहे. तुम्हाला एकच विचारायचं आहे त्यांना जाऊन की असं कसं वाटते, आता तुम्हाला कसं वाटते?
तुम्ही स्वतः जाणार आहात का? कधी जाणार आहात नेमकं?
हां,
तुम्ही स्वतः जाणार आहात का आणि कधी जाणार आहात नेमकं?
नाही, मी स्वतः जाणार आहे माझे वकील सोबत. आणि जरी मला भेटण्याची संधी दिली दिली जेलर जेलर साहेबांनी, मी उद्या किंवा परवा, मी आता खूप बिझी आहे, मी मुंबईमध्ये होती गेले दोन महिन्यापासून माझे कोर्ट केसचे मॅटरमध्ये, त्या आता मी जिंकलेली आहे, तो मी बीडमध्ये आलेली आहे, दोन दिवस पूर्वी मी आलेली आहे. तो आता मी जेलर साहेबांना निवेदनपत्र देणार आहे की एक सामाजिक कार्यकर्ता, एक पक्षाची अध्यक्षता म्हणून मला वाल्मिक कराडतून भेटायचं आहे. तो जरी मला भेटण्याची संधी दिली तर शंभर टक्के मी वाल्मिक कराड सोबत भेटण्यासाठी जाणार आहे.
मात्र हे एकूण सगळं हे.